मेहकर तालुक्यातील आरेगाव नगरीचे सुपुत्र शहीद जवान नागेश केशव राक्षे हे 24/4/2024 रोजी आसाम त्रिपुरा BSFमध्ये देशसेवेत असताना वीरगतीस प्राप्त झाले. या भारत मातेच्या वीरपुत्रास भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी डोणगाव व आरेगाव परिसरातील गावातील बरेच नागरिक जमा झाले होते. या वीरपुत्राचे प्रेत जेव्हा त्यांच्या गावी आले तेव्हा पूर्ण गावातून त्यांची प्रेतांची मिरवणूक काढण्यात आली. तर यावेळेस त्यांना अखेरची सलामी देण्यासाठी व श्रद्धांजली देण्यासाठी परिसरातील महिला वर्ग, पुरुष वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. सोबतच
माजी कृषी सभापती, जिल्हा परिषद बुलढाणा यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी शहीद नागेश केशव राक्षे यांच्या पार्थिवावरती पुष्पवृष्टी अर्पण करावी.
समाजातील पदाधिकारी, गणमान्य व्यक्ती तसेच सुरक्षा रक्षाचे पदाधिकारी यांनीसुद्धा यांना पुष्प अर्पण केले.
सोबतच आमच्या ताई आदरणीय ॲडव्होकेट शर्वरीताई तुपकर, आदरणीय यानंतर आपल्या डोणगाव पोलीस स्टेशनचे PI आदरणीय नागरे साहेब, पोलीस स्टेशन डोणगाव यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा, मी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शहीद नागेश केशव राक्षे यांच्या पार्थिवावरती पुष्पचक्र अर्पण करावे.
यावेळी आपण बघत आहोत.
आदरणीय कैलासदादा खंदारे, प्रदेश आपल्या देशासाठी ज्यांनी समर्पण दिलं, आपला देह झिजवला, असे आमचे बंधू शहीद नागेश केशव राक्षे, नागेश केशव राक्षे यांच्या पार्थिवावरती पुष्पचक्र अर्पण करावे. आणि आपल्या परिसरातील संपूर्ण सन्मान्य पत्रकार आदरणीय योगेशजी सावंत, भारतीय जनता पार्टी जिल्हा सचिव, जिल्हा बुलढाणा यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा सर्व अधिकारी पदाधिकारी मी यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी शहीद नागेश केशव राक्षे यांच्या पार्थिवावरती पुष्पचक्र अर्पण करावे.
शहीद नागेश केशव राक्षे यांचे आई वडील यांना शेवटचं अंत्यदर्शन घेण्यासाठी मी त्यांना विनंती करतो, कृपया त्यांनी छत्रपती फाउंडेशन, छत्रपती प्रतिष्ठान आरेगाव यांच्या सर्व सदस्यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शहीद नागेश केशव राक्षे यांच्या पार्थिवावरती पुष्प चक्र अर्पण करावे. प्रतापरावजी जाधव साहेब यांचे भाऊ विजय भाऊ जाधव.
सर, देते हुए सर इधर देख लेना, फ्लैग देते हुए इधर देखना, फोटो ले लेना.
राष्ट्रीय सलूट, सलामी सस. गार्ड सक्सेस.
हात खाली करा.
गार्ड भर फायर डाउन अप फायर डाउन अप.
BSF 199 battalion Tripura हे सलामी देतील, फायर करतील. त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या वतीने माननीय विकासजी तिडके साहेब, पोलीस निरीक्षक बुलढाणा.